हॅलो फ्रेंड, आपलं शोभाज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण कारल्याचं लोणचं. तर हे लोणचं आहे, तर हे आपलं वर्षभर टिकतं. वर्षभरात याला काहीसुद्धा होत नाही आणि अप्रतिम एक चवीला लागतं लोणचं. आणि जे शुगरच्या पेशंटसाठी तर खूपच छान आहे लोणचं. तर हे आपण आता लोणचं बनवूया याचं. तर हे प्रथम आपण काय करायचं, तर ही कारली आता मी धुवून घेतलेली आहे, ही चिरून घ्यायची आणि चिरून त्याच्यातल्या सर्व आपण ब्या काढून घेऊ. हे पहा, आता आपण कारली चिरायला सुरुवात करू. ही कारली आपण अशी चिरून घ्यायची. हे पहा, हे अशी चिरायची आपल्याला सर्व कारली, त्याच्यातल्या ब्या काढून घ्यायच्या. हे पहा, कवळी असेल तर नाही ब्या काढायला लागत, कवळी नसेल तर बी काढून टाकू आपण. हे पहा, हे अशी कारली आपण सर्व कारली ना आपण ही अशी चिरून घेऊया. ही कारली सर्व अशी चिरून घेऊ. हे असे तुकडे आपण कारल्याचे असे तुकडे करून घ्यायचे. अजून 4-5 कारली राहिलेत कापायचे, आपण कापून घेऊ. हे पहा, आता आपली कारली चिरून झाल्यात. ही पूर्ण 1 किलो कारली. आता याच्यात आपण 200 ग्रॅम मीठ टाकून घेऊ. हे पहा, आता एक फुलपात्र भरून घेतलं की हे 200 ग्रॅम मीठ भरतं. तर हे 200 ग्रॅम मीठ घालून घ्यायचं याच्यावर. हे असं मीठ घालून टाकायचं सर्व. 200 ग्रॅम मीठ हे. आणि हे आपण असंच रात्रभर ठेवायचं, एक दिवस एक रात्र ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. तर आता हे आपण ठेवून देऊ. हे आता आपण आहे ना पातेल्यात ठेवू काढून, म्हणजे आपल्याला झाकून ठेवता येईल, याच्यावरती झाकण ठेवता येईल. तर हे मीठात ना 200 ग्रॅम टाकले, पाव किलो टाकलं तरी चालेल, कारण ते मीठ याला पाणी सुटतं, नंतर आपण त्याचं पाणी पिळून काढणार आहे. त्यामुळं पावशेर मीठ टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. हे पहा, आता हे असंच ठेवायचं. आता हे मी असं ठेवून देते. हे पहा, आता एक दिवस एक रात्र झाली. हे आपल्या कारल्याला मीठ टाकून ठेवलेलं आपण. आता हे पिळून घेऊया आपण. आता त्यासाठी एक ताटातच पिळून घेऊ. हे आता हे असं पिळून घेऊ आपण. पातेलं साईडला ठेवू आपण आणि ताट घेऊ. त्याच्यात रुमाल टाका, एखादा रुमाल घ्या किंवा एखादा कपडा घ्या आणि त्याच्यावरती आपण हे थोड्या थोड्या फोडी, हे पहा, आता आपण हे थोडे थोडे फोडी घेणार.
हे बघा आता हे अशा फोडी घ्यायच्या, कपडा असा गोळा करून जुळून घ्यायचा आणि हे आता असं आपण पिळून घ्यायचं. हे बघा असं, हे असं आपण पाणी याच्यातलं कारल्यातलं काढून घेणार. हे पूर्ण पाणी आपण असं कारल्यातलं काढून घ्यायचं. दाखवते मी आता. हे पाहते, हे ताट मी पाण्याचं बाजूला ठेवते आणि फोडी कशा झाल्यात ते दाखवते. हे पहा आता आपल्या फोडीचा कलर चेंज झाला आहे. हे पहा कशा दिसतात, जवळून दाखवते. हे पहा, हे आत्ता पिळलेलं आणि हे असं, हे कसं हे बघा हाताला सगळं ओलं लागतंय. आणि मी आता हे दुसऱ्या हात दाखवते, याला बघा पाणी लागणार नाही. याच्यात आणि याच्यात किती फरक आहे पाहिलं. मी आता सगळी कारलं असंच पिळून घेते. ताटातलं पाणी याच्यात ओतून दाखवते बघा. पहा आता आपण हे ना हे 2-3 तास फॅनखाली आपण सुकाय ठेवू आणि हे असं सर्व आपण पांगून ठेवू असं सुकण्यासाठी. हे पहा, हे असं 2-3 तास फॅनखाली ठेवू. आता हे सुकून देऊ 2-3 तास. कारल्याचा लोणच्याचा मसाला तयार करतोय आपण. हे बघा, मिरं, दालचिनी, लवंग आणि विलायची हिरवी, थोडीशी जावित्री, धने, बडीशेप, मेथी आणि हे सगळं आपण भाजून घेणार आहे. आणि ते अजून लागणारं बाकीचं साहित्य तुम्हाला दाखवते. हे 20 ग्रॅम मी लाल मिरची घेतली, हिंग अंदाजेच घेतला आहे, हळद त्याच्या निम्मी घेतली म्हणजे 150 ग्रॅम हळद घेतली, 150 ग्रॅमच आलं सॉरी, 10 आणि 15 ग्रॅम हळद घेतली आणि मीठ हे मी 100 ग्रॅम घेतले. आणि आता हे सगळं आपण भाजून घेऊ. आणि हे आहे गूळ. आता गूळ येतात हे एवढं मी तेल हे एक मोठा भाजीचा चमचा तेलाचा मी गरम करून गार केलेले, तर हे मी गुळात टाकून घेते हे तेल, म्हणजे हीच तेलाची कढई आपल्याला भाजायला होईल मसाला. आता आपण मसाला भाजून घेऊ. थोडंसं आपण तेल टाकून घेऊ धने आणि बडीशेपसाठी. हे पहा आता आपण हिंग टाकून घेतलं आहे. हिंग असा तळून घ्यायचा आपल्याला.
आता आपण हे साहित्य टाकून घेऊ. मेथ्या गॅस बारीक करून, गॅस बंदच करते, तेल जास्त तापले. हे धने, मेथी आणि बडीशेप आणि दालचिनी हे सगळं याच्यात आपण गरम करून घ्यायचं चांगलं तेलात. आणि आता हे लवंग, मिरी आणि जावित्री आणि विलायची हे पण टाकून घेऊ, कारण कढई गरम आहे. आपल्याला फक्त याच्यात चांगलं गरम करून घ्यायचे मेथ्या वगैरे सर्व. आता हे आपण हे याच्यातच काढून घेऊ हिंगच्या ताटात. हे बघा, आता आपण याच्यात काढून घेऊ. आता हे थंड होऊन देऊ. काढून घेतल्यावर आपण हे पहा, थंड करून घ्यायचे आपल्याला. ते हे सगळं थंड झालं का आपण मिक्सरच्या भांड्यात थंड झाल्यावर वाटून घेऊ. हे पहा, आता आपण वाटून घेऊ. हे असं जाडसर थोडं वाटून घ्यायचं आपल्याला. हे मी वाटून घेते. हे आता आपण वाटण हे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतले तर मी दाखवते आता. आता हे गूळ तर आपण तेलात टाकलेलं आहे, हे वाटण पण टाकू तेलात आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि हे थोडासा बघा लोणच्याचा मसाला, बरोबर. आणि ही गरम कढईतच मी मोहरीची डाळ ठेवली, मग मॉइश्चर कमी होईल याचं म्हणून. हे पहा, हे थोडंसं मी साधारण फिरून घेते मिक्सरला. हे पहा, जराशी आपण मोहरीची डाळ साधारण फिरवली, पेस्ट नाही करायची, पूर्ण पावडर नाही करायची, जाडसरच ठेवायची, पण थोडंसं फिरवलं. हे आता बघा 15 ग्रॅम हळद आहे आणि हे 20 ग्रॅम मिरची पावडर आहे आणि 100 ग्रॅम मीठ आहे. हे आता आपण सगळं मिक्स करायचे. आता मी आपली ही लिंब, ही बघा, ही 5 लिंब आहे, मी याच्यात टाकून घेणार आहे. आता मी कापून घेते. ही लिंब आता मी कापून घेते. हे पहा अशी. आणि आधीच लिंब आहे ना मऊ करून ठेवायची, म्हणजे काय होतं ते त्याच्यातला रस पूर्ण निघतो. ही अशी 4-5 लिंब ही मी कापून घेणार आहे. ही लिंब आता आपली कापून झाल्यात. हे लिंबाचा रस आपण सगळा काढून घेऊया एका वाटीमध्ये असा पिळून. हे सर्व रस असा काढून घ्यायचा वाटीत पिळून.
हे आता मसाल्यामध्ये आपण हे काढलेला लिंबाचा रस घालून घेऊ आणि हे गाळून घ्यायचं गाळणी, म्हणजे त्याच्यातलं बी वगैरे काहीच राहणार नाही, जाणार नाही ते मसाल्यामध्ये. आता हे बाजूला ठेवून देऊ. आता हे आपण मिक्स करू. हे पहा, आता आपण याच्यात आपण गूळ किती 100 ग्रॅम घातलेला आहे मी. आणि हे आता सगळं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, सगळा मसाला मिक्स करायचा. गूळ पण आता सगळं याच्यात मिक्स होणार. आणि आता याच्यामध्ये आपण सुकवलेलं कारलं घालून घ्यायचं. तर हे पहा, आता हे मी बाजूला ठेवते मसाला. हे पहा, आता मी सुकाय घातलेलं फॅन खाली कसं कारलं सुकलंय, फक्त पाण्याचा अंश सगळा त्याच्यातला निघून गेलेला आहे. तर हे कारलं आता आपल्याला सगळं ह्या मसाल्यामध्ये हे कारलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाला ज्याच्या त्याच्याप्रमाणे घाला, कमी जास्त तर तुम्ही घालू शकता. आंबट किती पाहिजे, गोड किती पाहिजे, तर ते पण ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे घाला. आता मी तर 5 लिंब घातलेली 1 किलो कारलेला, आणि हे कारलं 1 किलो होतं, सुकून किती कमी झाले पाहिलं. तर हे असं सगळं मिक्स करायचं. तेल कोणाला जास्त पाहिजे असेल तर नंतर वरून गरम करून टाकलं तरी चालतं. हा विशेष म्हणजे याच्यामध्ये कोणाला लसूण जर आवडत असेल तर लसूण पण टाकून घ्या. तर लसूणसुद्धा टाकला तरी लोणचं काय खराब होणार नाही. हे लोणचं वर्षभर टिकतं, एकदा करा वर्षभर खा. तर कसं आहे हे लोणच्याची पद्धत, तर एकदम छान आहे, वर्षभर टिकतं. मी तुम्हाला माझ्याजवळचं पहिलं लोणचं केलेलं आहे ते पण मी दाखवते. आणि हे लोणचं बघा आता वर्षभर टिकणार. आणि अजून वर्ष कारल्याचा सीझन पण आहे, एवढी काय कारली महाग नाही, घ्या 40-50 रुपये किलोनी मिळतात. तर हे सर्वांनी करून बघा रेसिपी कशी आहे ती, आणि बिलकुल कडू लागत नाही हा. आणि याच्यात कारलं आहे ना गूळ न घालता पण छान होतं, ते पण कडू लागत नाही गूळ नाही घातला तरी. आणि गूळ कसं आंबट गोड तिखट अशी पाहिजे. आणि ज्यांना गोड खायचं नाही त्यांनी गूळ घालू नका, फक्त त्याच्यात सगळं मटेरियल घाला. जेवढा जेवढा मी मसाला घातला आहे तेवढा तेवढा तुम्ही सगळ्यांनी मसाला घाला, फक्त गुळाचं प्रमाण घालू नका. आणि शुगरसाठी तर डेली कारलं खायला चांगलंच आहे, त्यामुळं असं मसाल्याचं लोणचं आपल्याला खाता येईल. शुगर ज्यांना शुगर आहे त्यांना सर्वांना असं मसाल्याचं कारलं रोज खाता येईल लोणचं. त्यामुळं सर्वांनी बघा व्हिडिओ ट्राय करून माझा कसा वाटला तो, आवडला तर बघा, सर्वांना तुम्ही सांगा माझी लिंक पुढं पाठवायला प्रत्येकाने, सर्व फ्रेंड्स लोकांनी. पण हे कारलं अप्रतिमच होतं हे मला माहिती आहे, मी मागं पण केलं होतं एकदा, फक्त रेसिपी टाकायला मला उशीर झाला आणि मी हे कारलं करतेच. हे बघा आता कसा सगळा मसाला लागला आहे. याला तेल पाहिजे असेल तर कोणाला जास्त तुम्ही टाकू शकता, वरून परत थंड करून गार करून गरम करून टाकू शकता वरतून परत, तरी काय प्रॉब्लेम नाही. लसूण पाहिजे असेल तर टाकू शकता, लसूणसुद्धा छान आहे खायला शरीरासाठी. तर त्यामुळं बघा तुम्ही कसं वाटतंय ते. आता मी पुढं तुम्हाला याचं बरणीत भरून दाखवते. हे असं सगळं लोणचं आपण बरणीत भरून घेणार. आता हे आपलं बरणीत भरून झाले. आता हे वर्षभर टिकतं लोणचं आपलं. झाकण लावून ठेवायचं. पहा आता मी हे लोणचं तयार आहे आपलं. आता 15 दिवस तरी कमीत कमी याला मुरून देऊ द्या. 15 दिवस 3 आठवडे खायला छान लागेल. हे पहा आता आपलं लोणचं तयार आहे. पण काय झालं, माझ्याकडून आहे ना लक्षात नाही न राहिल्यामुळं माझ्याकडून 100 ग्रॅम मीठ टाकले गेलं. तर तुम्ही ना याला फक्त 1 किलो कारल्यासाठी 50 ग्रॅमच मीठ टाका, जास्त टाकू नका. माझ्याकडून सांगितलं गेलं का 100 ग्रॅम, पण ते माझ्या लक्षात नाही राहिलं. आणि नंतर मी वहीत एका थोडंसं लिहून पानावर ठेवलं होतं, ते पाहिलं तर त्याच्यात ते मीठ जास्त झालेलं आहे. तर त्यामुळं तुम्ही फक्त आठवण करून 50 ग्रॅमच टाका, 100 ग्रॅम टाकू नका, ही विनंती. आणि आता मी माझ्याजवळचं केलेलं पहिलं लोणचं आहे ते मी दाखवते. हे पहा, हे गूळ न घालता आणि हे गोड आंबट केलेलं, तर मी तुम्हाला दोन्ही दाखवते. हे पहा आता हे आहे गोड आंबट लोणचं. हे पहा, हे मुरलेलं आहे आता. आणि हे आहे फक्त याला थोडंसं तेल जास्त आहे, कारण याच्यात आहे ना गूळ नाही आहे म्हणून थोडंसं तेल जास्त आहे. हे पहा, हे बिना गुळाचं आणि हे आंबट गोड हे असं आहे. तर मी तुम्हाला हे खाऊन दाखवू का? हे पहा, अप्रतिम लागतंय, बिलकुलही कडू लागत नाही, एकदम छान लागतं. हे लोणचंसुद्धा कडू नाही लागत बिना साखरेचं, ते सॉरी बिना गुळाचं. आणि हे तर गुळच आहे, गोड आंबट, हे सुद्धा अप्रतिम लागते खायला. तुम्ही रेसिपी करून बघा आणि खा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती माझी रेसिपी. Bye, thank you.